श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. चंडवातेही न मोडे ते गगनची की पुढे, वाचुनी जरी होईल मेवुडे तरी उरेल कैसे. ते भयंकर झंझवाताने नाहीसे होत नाही. जे खरोखर आकाशच होय, जर ते आकाश नसते व अभ्र असते तर त्या झंझावातापुढे कसे टिकले असते. तेवी जाणणेया जे आकळिले ते जाणिवले पणेची मानले, मग नेनवेची तया म्हणितले अक्षर सहजे. त्याप्रमाणे ज्ञानाने जे जाणले जाते ते ज्ञानाच्या आटोक्यात आले म्हणजे ज्ञानकालापुरतेच त्याचे अस्तित्व सिद्ध झाले. म्हणून जे ज्ञानाने जाणले जात नाही त्याला अक्षर म्हटले जाते. म्हणून वेदविद नर म्हणती जया ते अक्षर, जे प्रकृतीशी पर परमात्मरूप. म्हणून वेदवेत्ते पुरुष ज्याला अक्षर म्हणतात, जे प्रकृतीच्या पलीकडे असून परमात्म स्वरूप आहे. आणि विषयांचे विष उलंडुनी जे सर्वेंद्रिया प्रायश्चित्त देऊनी आहाती देहाची बैसुनी झाडातळी. आणि विषयाचे विष, विषय म्हणजे विषासारखे मारक म्हणजे आत्मघात करणारे आहेत, म्हणून विषयाला विष म्हटले आहे. फेकून देऊन, हे विष फेकून देऊन व सर्व इंद्रियांना प्रायश्चित्त देऊन म्हणजे सर्व इंद्रियांचे विषयभोग तोडून केवळ देहरूपी झाडाखाली बसून राहतात, म्हणजे प्रारब्ध भोगापुरता देहाचा संबंध वागवितात. ते या परी विरक्त जयाची निरंतर वाट पाहत निष्कामाशी अभिप्रेत सर्वदा जे. असे जे विरक्त झाले ते ज्या वस्तूच्या प्राप्तीची सारखी इच्छा करीत राहतात आणि निष्काम पुरुषांना जे नेहमी प्रिय असते. जयाचिया आवडी नगणिती ब्रह्मचर्याची साकडी निष्ठुर होऊनी बापुडी इंद्रिये करीती. ज्याच्या प्राप्तीच्या आवडीने ब्रह्मचारी पुरुष ब्रह्मचर्याश्रमातील खडतर व्रताचे कष्ट जुमानीत नाहीत आणि इंद्रियांविषयी कठोर होऊन त्यांना म्हणजे इंद्रियांना दीन करून आपल्या स्वाधीन ठेवतात. ऐसे जे पद दुर्लभ आणि अगाध जयाची थडिये वेद चुबुकळीले ठेले. अर्जुना, ज्याच्या काठावरच वेद बुडून गेलेत असे जे दुर्लभ व अत्यंत थोर पद आहे ते ते पुरुष होती जे या परी लया जाती तरी पार्था हेची स्थिती एक वेळ सांगो. वर सांगितल्याप्रमाणे ज्यांनी आपल्या प्राणाचा परब्रह्मात लय केला ते या पदाशी ऐक्य पावतात. तरी पण अर्जुना, हीच स्थिती तुला पुन्हा एक वेळ सांगतो. ते तर अर्जुने म्हणितले स्वामी हेची म्हणावया होतो पामी, तव सहजे कृपा केली तुम्ही तरी बोलू जो बोलीजो का. तेव्हा अर्जुन म्हणतो, देवा ही स्थिती पुन्हा एक वेळ सांगा असे मीच म्हणणार होतो, पण आपणच देवा कृपा केली तर ते पुन्हा एक वेळ सांगाच. परी बोलावे ते अति सोपे, ते ते म्हणितले त्रिभुवन दीपे, तुझ काय नेनो संक्षेपे सांगे नाईक.
पण देवा, अतिसोपे करून सांगा. तेव्हा त्रैलोक्याचे प्रकाशक भगवान म्हणतात, अर्जुना, तुझा अधिकार मी ओळखत नाही काय? मी संक्षेपानेच सांगतो, ऐक. तरी मनाया बाहेरीलीकडे या वयाची साविया सवे मोडे, हे हृदयाच्या डोही बुडे तैसे कीजे. तरी मनाची बाहेर विषयाकडे धावण्याची सवय सर्वता नाहीशी होईल व ते हृदयाच्या डोहातच बुडून जाईल असे केले पाहिजे. श्लोक. सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्यच मूर्ध्न्याधायात्मना प्राणमास्थितो योगधारणां. ज्ञानोबा तुकाराम. परी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारी कवाडे कळासती. पण जर सर्व इंद्रियांच्या द्वाराला निग्रहाची अखंड मजबूत कवाडे लावलेली राहतील तरच हे घडणे शक्य आहे. तरी सहजे मन कोंडले हृदयीची असेल उगले, जैसे करचरणी मोडले परिवरून संडी. तर ज्याप्रमाणे हातपाय मोडलेला मनुष्य आपल्या कुटुंबाच्या माणसाला सोडून जात नाही, त्याप्रमाणे आत कोंडले गेलेले मन सहजच हृदयाच्या ठिकाणी अगदी स्वस्थ राहते. तैसे चित्त राहिल्या पांडवा, प्राणांचा प्रणवूची करावा, मग अनुवृत्ती पंथे आणावा मूर्धनीवरी. अर्जुना, असे चित्त स्थिर झाले असता प्राणाचा प्रणव करावा, म्हणजे प्राणातील हंस असा जो अज्ञात जप होतो त्याच्याशी ओंकार या ज्ञात जपाचा समन्वय करावा व पुढे त्या समन्वित जपाला आधारचक्राच्या क्रमाने ब्रह्मरंध्रापर्यंत आणावे. तेथ आकाशी मिळे न मिळे तैसा धरावा धारणा बळे, जव मात्रा त्रय मावळे अर्धबिंबी. मग अ उ म या प्रणवाच्या मात्रा अर्धबिंबात मिळेतोपर्यंत धारणेचा बळाने आकाशात मिळतो न मिळतो असा प्रणव धरून ठेवावा. तववरी तो समीरू निराळी की जे स्थिरू, मग लग्नी जेवी ओंकारू बिंबीच विलशे. तो प्राण आकाशात स्थिर करावा व मग ऐक्य झाल्यावर तो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणीच भासतो. श्लोक. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् य प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिं. ज्ञानोबा तुकाराम. तैसे ओम हे स्मरोसरे आणि तेथेची प्राणुपुरे, मग प्रव प्रणवाती उरे पूर्णघनजे. तसे झाले म्हणजे प्रणव अनुच्चार्य होतो व तेथेच प्राणही लीन होतो. मग प्रणववाच्य प्रणवातीत असे जे पूर्ण ब्रह्म ते तो योगी होऊन राहतो. म्हणून प्रणवेक नाम हे एकाक्षर ब्रह्म, जो माझे स्वरूप परम स्मरत साता. म्हणून प्रणव म्हणजे ओम हे एक नाव एकाक्षर ब्रह्मच आहे. जो कोणी माझ्या परमस्वरूपाचे स्मरण करीत या परी त्यजी देहाते, तो त्रिशुद्धी पावे माते. जया पावनया परोते अनिक पावने नाही.
वर सांगितल्याप्रमाणे देह सोडतो तो मला पावतो हे त्रिवार सत्य आहे. या प्राप्तीपेक्षा दुसरी श्रेष्ठ प्राप्ती नाही. ते तर अर्जुना जरी विपाये तुझ्या जीवी हनायसे जाये, नाहे स्मरण मग होये का कायसयावरी अंती. हे ऐकून अर्जुना, जर कदाचित तुझ्या मनात असे येईल की अंतकाळी हे तुझे स्मरण कसे होणे शक्य आहे, इंद्रिया अनुघड पडलिया, जीविताचे सुख बुडालिया, आतू बाहेरी उघडलिया मृत्युचिन्हे, इंद्रियांचे व्यापार बंद पडले व जिवंतपणाचे सुख नाहीसे झाले आणि आत बाहेर मरणाची लक्षणे दिसू लागली, ते वेळी बैसावे चिकवणे, मग कवन निरोधी करणे, तेत कायाचे नियंत करणे प्रणव स्मरावा. तेव्हा कोणी बसायचे, कोण इंद्रियांचा निरोध करील व कोणत्या अंतकरणाने प्रणवाचे चिंतन करायचे? तरी गा ऐसिया हो ध्वनी, जने थारा देशी हो मनी, पै नित्य सेविला मी निदानी सेवकू होय. अर्जुना, कदाचित अशा संशयाला तू अंतकरणात अवसर देशील, पण हे एक लक्षात ठेव की माझे नित्य सेवन करणारा जो आहे त्याचा मी मरणसमयी सेवक होतो. श्लोक. अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभा पार्थ नित्ययुक्तस्य योगिना मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्माना संसिद्धिं परमां गता. ज्ञानोबा तुकाराम. जे विषयाशी तिळांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगड वाऊनी माते हृदयी सुनी भोगिताती. ज्यांनी विषय सुखावर पाणी सोडले, विषय सुखाच्या होणाऱ्या प्रयत्नांना बेडी घातली व हृदयामध्ये मला एकट्यालाच साठवून जे माझे सुख भोगतात, परी भोगितया आरानुका भेटणे नाही क्षुधादिका, तेत चक्षुरादिरंका कवन पाडू. मग माझे सुख भोगताना ज्यांना कधी तृप्तीच होत नाही व त्या सुखातून ते निघत नाहीत, म्हणून त्यांना क्षुधातृषेची आठवण होत नाही, ते ते भिकारड्या चक्षुरादी इंद्रियांवर येण्याची गोष्ट दूर राहिली. ऐसे निरंतर एकवटले, जे अंतकरणी मजशी लिगटले, मीची होऊनी आटले उपाशिती. जे अखंड मतपरायण झाले, अंतकरणात माझ्या ठिकाणी जडले व ज्यांनी आपला निराळेपणा निशेष नाहीसा केला, अशा रीतीने पूर्ण मद्रूप होऊन जे माझी भक्ती करतात, तया देहावसान जय पावे, तै तिही माते स्मरावे, मग म्या जरी पावावे तरी उपास्थिते कायशी. त्या त्यांना मरणकाळ प्राप्त झाला असता त्यांनी माझे स्मरण करावे आणि जेव्हा जर तेव्हा जर मी धावून यावे तर मग त्यांच्या भक्तीची किंमत काय? पै रंकू एक आडलेपणे, काकुळती धावगा धाव म्हणे, तरी तयाची ग्लानी धावणे काय न घडे मज. एखादा भिकारी संकटात सापडला व त्याने त्याने जर भगवंता धाव म्हणून अत्यंत कळवळून धावा केला तर त्याची दीनवाणी ऐकून मी धावून जात नाही का? आणि भक्ताही तेची दशा, तरी भक्तीचा सोसू कायसा, म्हणून ह्या ध्वनी ऐसा न वाखानावा.
आणि प्रेमळ भक्तही जेव्हा माझा धावा करतील तेव्हाच मी जर धावून जाऊ लागलो तर मग माझ्या भक्तीच्या हव्यासाला काय किंमत. म्हणून अशा शंकेला तू आपल्या चित्तात थारा देऊ नकोस. ती जे वेळी मी स्मरावा ते वेळी स्मरला की पावावा तो आभारुही जीवा सहावेचिना. भक्तांनी माझा जेव्हा धावा करावा तेव्हा मी धावून जावे, हे धावा करण्याचे ओझे देखील मला सहन होत नाही. ते ऋणवे पण देखोनी अंगी मी आपुल्याची उत्तीर्णत्वा लागी भक्तांची तनु त्यागी परिचर्या करी. भक्तांच्या निष्काम प्रेम भक्तीचे माझ्यावर जे ऋण होते ते थोडे तरी फेडावे म्हणून प्रेमळ भक्ताच्या मरणाच्या वेळी मी स्वतः आपण होऊनच त्यांची सेवा करतो. देह वैकल्याचा वारा झने लागेल या सुकुमारा म्हणून आत्मबोधाची या पांजिरा सुये तया ते. देह सोडते वेळी जीवाला जी विकलता उत्पन्न होत असते तिचा माझ्या सुकुमार प्रेमळ भक्ताला कदाचित स्पर्श होईल म्हणून मी त्या अगोदरच आत्मज्ञानाच्या पिंजऱ्यात घालून ठेवतो. वरी आपुलिया स्मरणाची वाईली ही वैसी करी सावली ऐसे नित्यबुद्धी संचली मी आणि तया ते. आणखी वर आपल्या सगुण स्वरूपाच्या स्मरणाची थंडगार सावली करतो. अशा रीतीने मी त्याला नित्य संचली बुद्धी प्राप्त करून देतो. म्हणून देहांतीचे साकडे माझिया कहीची न पडे मी आपुलिया ते आपुलीकडे सुखेची आणि. म्हणून मरणाच्या वेळेचे संकट माझ्या भक्ताला कधीच पडत नाही. मी आपल्या भक्ताला आपल्याकडे सुखाने सहज आणतो. वरचील देहाची गवसणी फेडुनी आहाच अहंकाराचे रज झाडुनी शुद्ध वासना निवडुनी आपण पा मिळवी. वरची देहाची खोळ बाजूला सारून व्यर्थच दिसणारी अहंकाराची धूळ झाडून टाकून त्याची वासना शुद्ध करून आपल्यात त्याला मिळवतो. आणि भक्ता तरी देही विशेष एकवंकीचा ठाव नाही म्हणून या वेरू करिता काही वियोग ऐसा न वाटे. आणि माझा भक्त तरी आपल्या देहाशी मी देह आहे असे तादात्म्य किंवा ऐक्य वागवीत नाही, म्हणून देह सोडताना त्याला देहाच्या वियोगाचे दुःख होत नाही. ना तरी देहांतीची मिया यावे मग आपण पे या ते न्यावे हेही नाही स्वभावे जे आधीची मज मिनले. किंवा भक्ताच्या मरणाच्या वेळीच मी यावे व मग मी भक्ताला आपल्यात मिळवावे असेही काही नाही, कारण तो मरणाच्या अगोदरच ज्ञानभक्तीच्या योगाने माझ्याशी सहजच मिळालेला असतो. एरी शरीराची सलिली असते पण हे सावली वाचुनी चंद्रिका ते ठेली चंद्रीचा आहे. बाकी पाण्यात चंद्राचा प्रकाश पडलेला दिसत असला तरी तो पाण्यात नसून जसा चंद्राच्या ठिकाणीच असतो त्याप्रमाणे जीवचैतन्य शरीररूपी पाण्यात जरी दिसत असले तरी त्याचे देहाचे ठिकाणी असणे ही नुसती सावलीच असते. वास्तविक जीवचेतन परमेश्वर चेतनाच्या ठिकाणीच असतो. जीवचेतन व परमेश्वर चेतन यांचा कधीच वियोग होत नाही. ऐसे जे नित्ययुक्त तयाशी सुलभ मी सतत, म्हणून देहांती निश्चित मीची होती. असे ज्ञानभक्तीने माझ्याशी अखंड एकरूप झालेले जे आहेत त्यांना त्यांना मी सदा सर्वदा सुलभ रीतीने प्राप्त आहे, म्हणून मरणाच्या वेळी निश्चितपणे ते मलाच प्राप्त होतात. मग क्लेश तरुची वाडी, जे तापत्रयाग्नीची सगडी, जे मृत्यू काकाशी कुरोंडी सांडिली आहे. मग काष्टरूपी वृक्षांची बाग, जे तिन्ही प्रकारच्या दुःखाची शेगडी शेगडी, जे मृत्युरूपी कावळ्याला उतरून टाकलेला बळी आहे, जे दैन्याचे दुभते, जे महाभयाते वाढविते, जे सकळ दुःखाचे पुरते भांडवल, जे अखंड दैन्याला उत्पन्न करते, जे महाभयाला म्हणजे मृत्यूच्या भयाला वाढविणारे आहे, जे उत्पन्न होणाऱ्या सर्व दुःखाचे पूर्ण भांडवल आहे, जे दुर्मतीचे मूळ, जे कुकर्माचे फळ, जे व्यामोहाचे केवळ स्वरूपची, जे दुर्बुद्धीचे उगमस्थान होय, जे पापकर्माचे फळ होय, जे अविवेकाचे केवळ स्वरूपच होय, जे संसाराचे बैसने, जे विकारांचे उद्याने, जे सकळ रोगांचे भाने वाढिले आहे, जे संसाराचे वस्तीस्थान होय, जे कामक्रोधादी विकारांचे विहारस्थान होय व जे रोगांचे वाढलेले ताट होय, जे काळाचा खिचू शिटा, जे आशेचा अंगवटा, जन्ममरणाचा ओलिवंटा स्वभावे, जे जे काळाची उष्टी खिचडी आहे, जे आशेचे घर होय आणि स्वभावता जे जन्ममरणाची वाहती वाट आहे, जे भुलीचे भरीव, विकल्पाचे ओतीव, किंबहुना पेव विंचुवांचे, ज्यात भ्रमच भरला आहे, जे विपरीत समजुतीचे ओतलेले आहे, किंबहुना जे विंचवाचे पेवच आहे, जे व्याघ्रांचे क्षेत्र, जे पन्यांगनेचे मैत्र, जे विषय विज्ञान यंत्र सुपूजित, जे व्याघ्राचे वस्तीस्थान आहे, जे वेश्यांचा मित्र आहे, वेश्येप्रमाणे मोह उत्पन्न करणारे आहे, जे विषयांचा अनुभव देणारे चांगले पुजलेले यंत्र होय, जे लावेचा कळवळा, निवालिया विशोधकाचा गळाळा, जे विश्वासू अंगवळा सवचोराचा, जे जखिनीची मारक ममता होय, जे निवलेल्या विषमिश्रित पाण्याचा घोट होय, वरून सावासारख्या दिसणाऱ्या ठाकाप्रमाणे विश्वास उत्पन्न करून बनलेला सांगाती आहे, जे कोडियाचे खेव, जे काळसर्पाचे मार्दव, गोरियेचे स्वभाव गायन, जे मेद मांस रक्त यांनी भरलेले असल्यामुळे जे कुष्टी माणसाचे आलिंगन होय, जे काळरूपी सर्पाचा नरमपणा होय, जे चित्तास मोहून घेणारे पारध्याचे स्वाभाविक गायन होय, जे वैर्याचा पाहुणेरू, जे दुर्जनाचा आदरू, हे असो जे सागरू अनार्थाचा, हे जे शत्रूला पाहुणचार होय, जे दुर्जनांचा सत्कार होय, अर्जुना हे वर्णन असो जे सर्व अनार्थांचा समुद्र होय, जे स्वप्नी देखिले स्वप्न, जे मृगजळे साशिनले वन, जे धूम्ररजांचे गगन ओतले आहे, जे स्वप्नामध्ये स्वप्न पाहणे होय, जे मृगजळाचे टवटवीत दिसणारे अरण्य होय, जे धुराच्या कणांचे ओतीव आकाश आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.